अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराज यांचे शिवस्मारक कधी होणार या मागणीसाठी जय शिवसंग्राम संघटनेने आपले मागणीसाठी सरकारचे लक्ष वेधून घेण्यासाठी मुंबईतील आझाद मैदानावरती जागरण गोंधळ घातलेला आहे. या संदर्भात संघटनेचे अध्यक्ष शशिकांत क्षीरसागर यांच्याशी आम्ही संवाद साधला आहे.
स्वर्गीय विनायकराव मेटे साहेब यांचं हे स्वप्न होतं आणि तमाम महाराष्ट्रातील अखंड हिंदुस्थानातील शिवप्रेमी यांचंही स्वप्न होतं. ते स्वप्न म्हणजेच शिवस्मारक, जे कुठंतरी सुरुवात झाली प्रकल्पाला आणि ते कुठेतरी जाऊन 2 वर्षानंतर ते थांबलं, प्रकल्पच थांबला. न्यायप्रविष्टामध्ये ती केस आहे, टेक्निकल बाजू सरकार मांडतील. आम्ही फक्त आमच्या सरकारला स्मरण करून देतो की बाबा शिवस्मारक हा विषय तुम्ही लवकरात लवकर मार्गी लावा. आम्हाला अशा आम्ही जय शिव संग्राम संघटनेचे कार्यकर्ते, आमचे संस्थापक अध्यक्ष श्री राम हरी मेटे साहेब यांनी आदेश दिला की बाबा सरकारला जागा येण्यासाठी मुंबईत तुम्ही जागरण गोंधळ घाला. त्यांच्या सूचनेनुसार आम्ही हा कार्यक्रम घेतो. सरकारला आम्ही 8 ते 10 दिवसाचा अल्टिमेट देणार आहोत. या विषयावरती तुम्ही गांभीर्याने लक्ष द्या. सरकारने लक्ष दिलं तर चांगली गोष्ट आहे, उत्तम गोष्ट आहे. जर नाही दिलं तर 10 दिवसानंतर आम्ही पुन्हा पत्रकार परिषद घेऊन आमची भूमिका मांडू.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.